आता आपण सातव्या वेतनाच्या थोडंफार 500-1000 मागं पुढं असेल, परंतु तिथपर्यंत आलोय. पण उद्या आठवा वेतन लागू झाल्याच्या नंतर राज्य सरकारला आमची मागणी अशी आहे, जर तिकडं आठवा वेतन लागू केला, पॅरलल तुम्ही एसटी कर्मचाऱ्यांना लागू करा, आम्हाला परत आंदोलन करायला लावू नका. बरोबर ना? सगळ्यात महत्वाची आता हीच मागणी आहे ना आपली. तिकडं जर आठवं झालं तर आठव्याच्या बरोबर आम्हाला आठवा वेतन आम्हाला डायरेक्ट लागू होत नाही, परंतु आठव्या वेतनाच्या बरोबर एसटी कर्मचाऱ्याला तुम्ही वेतन लागू केलं पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आजच्या या वर्धापन दिनाच्या निमित्ताच्या कार्यक्रमाची आहे, प्रमुख मागणी.
लागेल. अनेक प्रश्न आहेत, अनेक गोष्टी आहेत, आपल्या अनेक मागण्या आहेत. सातव्या वेतनाचा विषय, अनुकंपाचा विषय, काही बदल्यांचा विषय आहे, एसटी महामंडळ राज्य शासनामध्ये विलीन करा हाही विषय आहे. आता काय काय मार्गी लावता येतं ते बघू. पण सरकार पॉझिटिव्ह आहे, सरकार सकारात्मक आहे. आता पूर्वीसारखं राहिले नाही.
आणि गोपीचंद्रराव आणि खोतसाहेब, तुम्ही हे लक्षात घ्या, मी तुमच्या लढाईत तुमच्या बरोबर आहे, मागे नाही. कारण मागं राहताच येत नाही मला, ती सवयच नाही, काय करणार, लढाईत नाही मी पुढं. हा, जे काय वार घ्यायचे अंगावर वार घ्यायचे गोरगरिबांसाठी, स्वतःचं पोट भरण्यासाठी नाही. आणि हे लढवय्ये कार्यकर्ते तुमच्या बरोबर आहेत, म्हणून ही 2-3 वर्षामध्ये तो विश्वास तुम्ही जो आहे महाराष्ट्रातील एसटी कर्मचाऱ्यांचा जो संपादन केला आहे, त्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणावर जे आहे ते आज अधिवेशन आज भरलेलं आहे. त्यांच्या अपेक्षा तुमच्याकडून आहेत, त्यांच्या अपेक्षा आमच्याकडून आहेत, आणि त्या अपेक्षा पूर्तीसाठी जे आहे आपण लढलंच पाहिजे.